नमस्कार श्रोते हो, पैशाची आपल्या सगळ्यांनाच नितांत गरज असते. आपला व्यवसाय चांगला चालावा असे प्रत्येकाला वाटते. मग आपल्या जन्मराशीनुसार आपला व्यवसाय चांगला चालण्यासाठी काय उपाय करावेत हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पहा व तुमच्या जन्मराशीवरून येणारे उपाय जरूर करा. लक्ष्मी तुम्हाला खरोखरच प्रसन्न होईल, व्यवसाय चांगला चालू लागेल. पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांनी आपल्या व्यवसायात प्रगतीसाठी दुकानात किंवा कार्यालयात लाल माठात पाणी भरून ठेवावे किंवा काचेच्या ग्लासात लाल रंगाचे पाणी भरून ठेवावे. दुसरी रास वृषभ आहे. आपल्या व्यवसायस्थळी फिक्कट पिवळ्या रंगाचा वापर करावा. आरसा अशा भिंतीवर लावा की जो बाहेरून येताना लक्षात येणार नाही, पण आत आल्यावर दिसेल. तिसरी रास आहे मिथुन. व्यवसायाच्या स्थळी एखादे रोप लावावे. बुधवारी कुबेराची पूजा करावी. चौथी रास आहे कर्क. या व्यक्तीने पौर्णिमेला सायंकाळी व्यवसायाच्या ठिकाणी गंगाजलाचे सिंचन करावे, म्हणजे गंगेचे पाणी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी शिंपडावे. प्यायच्या पाण्यामध्ये रोज दोन तुळशीपत्रे टाकावी, तुळशीची पाने टाकावीत. सिंह राशीच्या लोकांनी आपला व्यवसाय चांगला चालण्यासाठी मुख्य दरवाजाकडे तोंड करून कधीही बसू नये. कन्या राशीच्या लोकांनी आपला व्यवसाय चांगला चालण्यासाठी बुधवारी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. बुधवारी विष्णू मंदिरात थोडे हिरवे मूग अर्पण करावे. सातवी रास आहे तूळ. सात नारळ एका नव्या कोऱ्या लाल वस्त्रात बांधावेत व व्यवसायस्थळी एखाद्या कपाटात ठेवावेत. बसण्याची व्यवस्था मध्यभागी करावी. वृश्चिक राशीच्या लोकांनी या राशीच्या लोकांनी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना कुंकवाने स्वस्तिक काढावेत. धनु राशीच्या लोकांनी तिजोरीत पांढऱ्या चंदनाचे खोड ठेवावे व त्याची दर पौर्णिमेला पूजा करावी. मकर राशीच्या लोकांनी शनिवारी जर एखाद्या भिकारी व्यवसायस्थळी आला तर त्याला कधीही माघारी पाठवू नये, विनमुख पाठवू नये, त्याला काही ना काहीतरी द्यावे. कार्यालयाच्या दारावर घोड्याची नाल ठोकून घ्यावी. कुंभ राशीच्या लोकांनी शनिवारी मातीचा नवीन घडा घ्यावा, त्यावर मातीचे झाकण घालावे व त्या झाकणात काळे तीळ भरून ठेवावेत. दुसऱ्या दिवशी ते सर्व साहित्य दान करावे.
बारावी शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या लोकांनी गुरुवारी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी देवघरामध्ये पिवळ्या रंगाचे फळ ठेवावे. दुसऱ्या दिवशी ते फळ एखाद्या याचकाला, भिकाऱ्याला देऊन टाकावे. पांढरे चंदन खोड पिवळ्या वस्त्रात बांधून गल्ल्यात ठेवावे. प्रत्येकाच्या राशीवरून त्यांच्या व्यवसायात प्रगती करण्यासाठी मी उपाय दिलेले आहेत. तुम्ही तुमच्या जन्मराशीचा उपाय नक्की करून पहा. नक्कीच लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमचा व्यवसाय चांगला चालू लागेल. अशाच प्रकारचे अनेक उपाय व तोडगे तसेच व्रत, वैकल्य, धार्मिक सण यांची विविध माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.